पाण्याच्या मोटारीचा शॉक लागून 39 वर्षीय बेबीजान नदाफ यांचा जागीच मृत्यू झाला. आज सकाळी इचलकरंजीतील डॉक्टर लांडे हॉस्पिटल परिसरात ही दुर्घटना घडली. विद्युत मोटारी हाताळताना अत्यंत काळजी घेणं आवश्यक असतं, हे पुन्हा एकदा या निमित्तानं स्पष्ट झालंय. इचलकरंजीतील सोडगेमळा परिसरात 4-5 दिवसातून एकदा पाणी येतं. आज सकाळी पाणी आल्यानंतर 39 वर्षाच्या बेबीजान नदाफ यांनी नळाला विद्युत मोटर लावून पाणी भरण्यास सुरुवात केली. मात्र अचानक त्यांना विद्युत मोटारीचा शॉक लागला आणि त्या जागेवरच कोसळल्या. नातेवाईकांनी तातडीनं त्यांना IGM रुग्णालयात दाखल केलं, मात्र त्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला होता. अवघ्या काही क्षणात काळानं घाला घातला आणि बेबीजान नदाफ यांचा बळी गेला. या घटनेतून विद्युत मोटारी सुस्थितीत ठेवणं आणि त्या हाताळताना योग्य काळजी घेणं किती महत्त्वाचं आहे हे स्पष्ट झालंय. दरम्यान नदाफ परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळलाय.